Good morning everyone. मी आज चालली आहे मावशीच्या गावाला. माझी तर लाटलीच बॅग भरली, तुम्ही पण चालता का माझ्यासोबत? मी हेडलाइट्स मध्ये कशी दिसते ते नक्की सांगा.
मस्त असं वांग्याचं भरीत. हुशार ग बाई माझं. तिखट आहे का?
काय म्हणतात स्वामी, काय तोच बाबा आहे तो ऑफिस.
स्वामी स्वामी काय म्हणतात?
माझ्या लॉक करायसाठी म्हणायची.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
करते. माझ्या माझ्या ह्याच्यात खूप
मी तुझ्या पाठीशी आहे.
सई रात्रीपासनं रात्रीपासनं नाही खरं तर, जसं आमचं म्हणजे सुट्टी लागली आणि जसं ठरलंय की नाही मावशीच्या गावाला जायचंय तसं सईचं झालंय मी बॅग भरायला घेऊ, बॅग भरायला घेऊ. कशी तरी बिचारीनं काल रात्री बॅग भरायला घेतली, पटकन बॅग भरली, सगळं गोळा केलेलं आहे तिचं तिने घरातलं, मेकअपचं असू देत, बेल्ट असू देत किंवा काही पावडरपासून सगळं गोळा केलेलं आहे, सगळं मावशीकडे ती घेऊन चाललेली आहे. हो की नाही रे राणा?
हो, एक राहिलं, पावडरच राहिली.
कुठली? <laughs> तर बघा अशा पद्धतीने ना ही माझी आणि राणाची बॅग आहे आणि ही सईच्या एकटीची बॅग आहे. सईला आम्ही सोडून येणार आहे तिथंच. मी खरं मी एक दोन तीन दिवस राहून मी आणि राणा रिटर्न येणार आहेत आणि सईला आई बाबांसोबत तिथंच मावशीच्या गावाला ठेवणार आहे.
हो.
मी बी चालले, मला बी नाही की
बॅग भर.
देते की.
काकी किती मोठी बॅग भरली.
आईला जय करा,
पहिले तिला देते आधी.
मला का मला सात एक रुपये दे.
सात रुपये
सात रुपये दे.
तुला घे.
हा, धर तुला चॉकलेट. हा, धर चॉकलेट.
आईला जय कर.
राणा बाबाला पैसे द्यायचे ते खायला.
ह्याच्यावरचं पण ठेव. ना ना.
अय्यो
हो, वीस रुपये.
आता काय?
पैसे दिले
काकीच्या पाया पड, काकीकडले पैसे दे.
ए काकीने गाठोडच काढले पैशाचं.
जा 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 जावा सई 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 जा. राणा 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 जावा जा.
असं पाया पडतात का बॅग घेऊनच?
माझी बॅग मला आवडली. मी माझी बॅग दिसत नाही.
आता कवा यायचं? कवा कवा यायचं?
नाही. इकडे इकडे मला पा दे ना आता. पा कॅडबरी अजून पा द्यायची, कॅडबरी द्यायची ना,
आबाचा बर्थडे झालाय नानाने बर्थडे थोडा नंतर झाला.
कॅडबरी घ्यायची का? एकच आहे उतर खाली. काकाला बसलाय.
ए, मला पण द्यायची.
आणि पैसे पैसे
पैसे काकाच्या दुकानात.
ए, मला पण.
फिफ्टी फिफ्टी करा.
हा, अर्धे अर्धे हा.
मगाशी पण सगळं
काकाच्या दुकानात ना जा काकांच्या दुकानात नाही.
झाले बॅगा वगैरे सगळ्या पॅक करून झालेल्या आहे.
हो, ह्या दोन दोन चॉकलेट आहेत.
बरं बरं, तर आता आम्ही येतो दीदीच्या गावाला,
एकच.
त्या छोटी चॉकलेट आहे.
अकलूजला चाललेलो आहोत. गेल्या वर्षी पण आम्ही गेलतो सुट्टीला.
अकलूज नाही आता गाव.
हा तेच ना, गेल्या वर्षी पण आम्ही सुट्टीला गेलतो, पण त्यावेळेसचं घर तुम्ही वेगळं पाहिलेलं आणि यावेळेस आता तुम्ही गेल्यानंतर पाहतालच तिनं घर चेंज केलेलं आहे. तर चला,
नवीन घर.
आणि गाव पण चेंज केलेलं आहे.
गाव पण चेंज झालेलं आहे.
हो का?
हो, वेळापूर.
वेळापूर.
हम्म.
सांडग्याचं किती मिळालंय काय?
दोन किलो.
मग वेळापूर नाहीये ना?
पीठच नव्हतं ते दळण करा टाकायचंय म्हणलं नाना आल्यावर सांगता येईल.
मग गल्लीचं नाव आहे ना वेळापूर?
कशाचं?
ते मिसळून ठेवलंय.
गल्लीचं नाव.
गळीचं नाही नाव आहे, गावाचंच नाव आहे वेळापूर.
चला, ग- गाडीत बसा, चला.
मिसळून ठेवलंय.
हो, मिक्स करून वगैरे ठेवले सगळं. तर हे आहेत बाजरीचे खारवडे, तिला घेऊन चालली आहे. आणि सोबतच आई ज्वारीच्या भातोड्या पण बांधतात.
बॉटल घे बघू. ही बघ की. कसली आहे? दे. ही माझी एक रुपयाची
सई दीदी, पाणी सांडलं का इथं सगळं?
सांगा नानांना, सांगा
बॉटल्स खराब आहे.
खाला बाई.
ते दळण जरा.
येता नीट या, तिकडे पाणी सांडले पहिलीवर. कोणच खेळणार नाही.
आम्ही आहे.
हम्म, काकी खेळतीये. चलो.
बाय.
बाय.
आम्ही येऊ का?
असं कर की.
सई, तू कुठला सँडल घेतलाय? सई,
लय शानदार आहे तुझं, दातच खाते.
सँडलच नाही घेतलं ते.
मग कशी काय काय बाई,
काय ते येते का?
चप्पल बघितलं का? तो काळ्या कलरचा सँडल घे.
नाही, कोणच नाही असलं पाहिजे.
दुसरी काय तिथं नवीन.
ए बाबा, हे पण घेते शेजारी खेळायला असल्यावर.
राधिका, करमल का तुला? वाट बघते का जायची?
नाही.
बघ सई, राणा काकी कशी आहे?
हो भाऊजी, तसं काही नाही.
राधा पण आहे ना, खरं तर आज येणार होती, पण तिचं काही कारणामुळे पोस्टपोन झालेले.
ये ना
ती शुक्रवारी वगैरे जाईल एक दोन दिवसांनी.
नीट उभा राहा, नीट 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 हापस जरा. तो म- मोठी झाली एवढी हापस जाऊ नको लगेच.
हो, नाही नाही, तुम्ही हापशाला हात तर लावून बघा. हापसा खूप जड झालाय. उन्हाळ्याचे दिवस आहेत काय पावसाळा, हापसा हापसा हलका असायला की नाही कसं आहे?
हापस.
बस का?
बस, चलो.
हा, तू काय लागले? लिल्ला लिल्ला ला.
कोणी मला पाणी
पाऊस आला रे.
हे बघा सप्तपर्णीचं आमच्या दारातलं झाड, खूप छान मस्त गार आणि दाट अशी याची सावली आहे. तरी एकदा तोडलंय हे इथनं मधनच, कारण की ते खूप खालीच मग हे होतं ना, मग असं जरा उंच गेलं आणि वरती गेलं.
ये तो खुली नहीं रहा. अरे खोल. अरे हटो ले उधर, हटो उधर. Tata bye bye.
मामाला बाय करा तिकडं. कशाला गेली रानू साई दिदी तिथं?
मला आणखीन चॉकलेट घ्यायची.
तुला चॉकलेट घ्यायला नाही, तिला ब्रश आणायला गेली दुकानात.
आई बाबांना घेऊन, आई बाबांना घेऊन
कुठं चाललाय ते सांगा काकांना, सांगा कुठं चाललाय.
अकोल्यातला मावशीच्या घरी, मावशीच्या घरी.
कुठे तुम्ही राहिला का रानात राहतो काय?
ए
हा.
ए रानू,
ए काय चिमण्यासारखं चिवचिव करताय रे?
हा ये ये ये,
हा,
जसं तुम्ही येते त्याला घेऊन चल पळ.
पार्सल
येऊ तर
पार्सल आणणार होते पण हे म्हणले करतो उद्या.
सकाळी मॅगी आणली होती.
आणायची ना हातासारखी झाली असती.
नाही
मॅगी आणली होती, कुठे मॅगी मग?
खाल्ली.
आणि मला,
बघू राणा तुझ्या रानाकडे बघ.
अरे मला बाबांना काय झालं ती
झालीच नाही.
चला नटलाय
झाली होय तयार?
मॅगी घरीच आहे,
काय करतेय त्याच्यात
पैंजण
परत आणतोय.
आता?
अरे वा वा, किती भारी बघ, किती गुड बॉय.
काळ केलं आता ध्यान आलं घालायचं ते म्हणलं घाल की हाय तर.
परत आणतो म्हणतोय बघ पूनम.
हा हा
त्याला म्हणलं मॅगी तो आणतो घरीच आहे, खाल्ली आम्ही. मग म्हणलं मला परत आणतो. किती हुशार आहे ना डॅडी.
चहा करू का?
कुठे का तुझे?
नाही नाही हे कशाला काय करू नको
चहा नको टाकलंय का? मम्मीची बघा घरगुती ट्रिक. मम्मीचं पैंजण आहे खराब झालं म्हणून ती म्हणले आता लेकीच्या गावाला जायचंय म्हणून त्या पैंजणाला दूध वाजली ती ना. काय पाण्यात निरमा निरमाच टाकलाय ना, निरमा टाकलाय आणि पाणी असं उकळून घेतलंय आणि नंतर आता ती ब्रशनी घासेल.
अचानक घालाय गेले गे आता. हो
ब्रशनीच ना, हा घरगुती पॉलिश करायची पद्धत.
चांगलं निघतं पाणी.
ए आई, त्या निळ्या पिशवीत काय?
हं कोणची मिरची छोट्या
त्या मोठ्या
काय नाही त्यात खायला हे घेतले आबाला मायला का गं? आबाला मायला म्हणजे तुम्ही पण खायचं, तुम्ही खा काय त्यांच्या
तिथं गेल्यावर तुम्ही पण खाणारच आहेत की सई?
माहिती.
नावाला दिलं म्हणून काय तेच ना.
आबा माई म्हणजे आम्ही पण.
हा आबा माई आणि सई राणा
असले मानले का?
सरबत
निघायची गडबड आहे, पण सरबत ही ती जावायला लय पाहुणचार.
मग काय परत जावई म्हणतील सरबत सुद्धा केला नाही.
हा आलंय पाहुणचार.
हा.
ओय
किती किलोमीटरला?
चहा नाही सारखं, चहाचे दिवस पण नाही दुपारी आल्यावर घ्यायचं, पण असंही ह्यांना चहा पण जमत नाही, त्याच्यामुळे सरबत.
अरे पुन्हा ए ए ही बाटली वगैरे जायचं मग गाडी लावतो.
पण पाच किलोमीटर तर झालं.
पाच किलो
थांबा.
नाही, थोडस थंड होऊन जाऊ द्या ना, म्हणजे रस्त्याने पोरं पण काही मागायचे नाही.
हा
आज बोलीच,
तरी पण मागणार आहे.
अर्धच
आज बोली, आ
मगाशी मी काय म्हणलंय,
आज बोलीच केली आहे घरनं निघताना, काही सुद्धा मागायचं नाही.
मागितलं की तिथनंच रिटर्न माघारी.
त्यांनी बोली केली पोरांना, मागितलं की तिथलंच रिटर्न.
मग काय
नुसतं गाडीत बसलं की हे खाय भूक लागते सईला तर लगेच घरनं जेवायचं नाही आणि गाडीत बसलं की भूक लागली भूक लागली.
हा
लेकर आहेत म्हणल्यावर
नाही नाही लेकरांना त्यामुळे आताच आहे.
चला ना, त्याला आईस्क्रीम घ्यायची.
हे काढून द्या.
नाही नाही
पाणी हे नुसतं निरमा टाकला.
कसं आहे?
कसं काय निघलंय ते कमेंट करून सांगा. तरी तिनं ब्रशनी घासलं नाही गडबडीमुळे, फक्त हातावरती चोळलंय आणि घरच्या घरी स्वच्छ असं पैंजण धुतलं.
ते लय पाणी किती पाणी निघलं तुझ्या चांगलं.
जास्त
लई गडबड हे म्हणजे घातलं हाय तर मी आणलं तर शिव म्हणून घातलं नाही मग.
काय
सगळ्या बॅगा घेऊन किती दिवसांसाठी चाललायत
हा, आता वय आठ दहा दिवस राहायचे की आता.
खाऊच्या दोन बॅगा
का बरं?
रिटायर झाले आता,
तर काय नाही, आता आराम करायचा आता.
असं होणार सुट्टी.
आता काय उन्हाळा सुट्टी म्हणा, रिटायरमेंट म्हणा.
आमच्या म्हणजे सगळ्यांना सांगते की आमच्या पप्पांनी रिटायरमेंट घेतली आहे दुकानदारीतून.
हो.
त्यांना पार्टी द्यायची रिटायरमेंटची.
हा, आता आम्ही पार्टी द्या हो राव, तुम्हीच पार्टी द्यायला पाहिजे.
आणि ह्या दोन बॅगेत खाऊ आहे.
मग काय,
तर पप्पांनी रिटायरमेंट घेतली तर त्यासाठी पप्पा खरं तर सुट्टीसाठी चाललेत, नाही तर ह्याच्या अगोदर पप्पा असे कधी गेले नाहीत दुकानदारी सोडून.
कधीच नाही, कधीच नाही. हा, एक दिवस मुक्काम केला गेला की दुसऱ्या दिवशी परत कधी येईल असं वाटायचं.
एखाद दोन दिवस जायचे जास्तीत जास्त. मग काय तर मग त्यातनं आता चाललेले आहेत सुट्टीला.
चला,
सई पप्पा मम्मी राहणार आहेत, मी नंतरच लगेचच येणार दोन तीन दिवसात, तर त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या बॅगा घेतलेल्या आहेत त्यांनी.
चला
चला
ही बाटली घ्यायची का?
दोन घ्यायचे का पुन्हा?
नाही नाही एवढ्या पण नाहीत लागणार पाण्या.
ही एक पासून
हा आणि गाडीत पण आहेत, आम्ही घेतलेल्या पण आहेत, आम्ही घेतलेल्या पण आहेत पहिल्या.
ही बाद झाली. इथे ठेवूया.
मी मी लावतो कुलप. हा, गाडी लावायची ना.
सई दीदीला ह्या गाडीचं नाव माहितीये का काय?
काय छोटं ती राहू दे.
मावशीने आणि मी काय नाव पाडलं ह्या गाडीचं? हा ना
तुरतुरी तुरतुरी काय
होय, खाली
टुरटुरी नाही, टुरटुर.
तुरतुरी
अय बाप्पा,
हा, टूर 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 टूर.
पप्पांच्या गाडीचं नाव आम्ही टुरटुर पाडले, कारण की ती ना जेव्हा चालू होती ना तशीच आवाज करते टुर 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 टुर.
ए, पण खाली गेलं आणि तुमचं काय करायचं?
किती छान दिसत मेंढ्या गे मेंढ्या.
काय रानू हे?
मेंढे मेंढे.
ती वा वा
मेहंदी नाही आहेत.
मग काय मेंढ्याच आहेत त्या. हा बघ आणखीन आल्या रानू, त्या बघ आणखीन आल्या
मेंढी टोळेच आहेत ग, टोळे राहते.
वाव.
आम्हाला जायचं का?
हा पुढं आहे तो.
काय करायला?
नाही आता
मेंढ्या होत्या का?
मला आईस्क्रीम पाहिजे.
हा,
चला
नाही नाही आईस्क्रीम नाही, चला रिटर्न घरी.
बर बर.
चला माघारी
मग जायचं कसंही?
कुठं?
घरी.
नाही, मला सोडून या मग जावा.
अरे घेऊन ये लेकरांना आईस्क्रीम पुन्हा. कुठं ते बघा बरं आईस्क्रीम कुठे आईस्क्रीम?
आईस्क्रीम आपलं.
बाहेर बघितलं ना कसलं ऊन आहे.
हो, सांग डॅडीला थांबवायला.
अहो अंगावर सांडतेत पोरं.
तर कितीही म्हटलं ना की घ्यायचं नाही किंवा काही करायचं नाही तर ही पोरं ऐकत नाहीत आणि पोरांच्या वरचे पप्पा मग आ
कुरकुरे.
टेडे मेडे टेडे मेडे, पोरंही ऐकत नाहीत आणि पप्पा मम्मी ऐकत नाहीत.
तुला काय घ्यायचं?
ऐका की तिखट कुरकुरे सई जा ना तू सांग ना टेडे मेडे सई आहे सई सांग.
कुठे मग सांग ना मग. हो जा, तुम्हाला काय घ्यायचं?
त्यांना पण कुल्फीच घ्या. ही सईच्या हातात आहे की नाही ते घ्या.
हं?
दोन घे.
रानाचे मजे मजे.
पप्पा पप्पा मम्मी त्यांची मस्तपैकी रिटायरमेंट एन्जॉय करायला चालले चाललेत.
मला आईस्क्रीम घेतली आहे.
Thank you Rana, thank you.
नातवांची मजा फुकटची.
बाबा तुम्हाला आणते.
नाही मला हेच खायचंय, दे ना.
बाबा त्यांना एक आणा.
पैसे नाहीत ना. बाबा इकडं तिकडं कुठं बघतोय माग.
बाबा पुढे.
मग आईस्क्रीम
लय वेड्यात काढतो बरं का राणा.
राणा आमचा खूप आगाऊपणा करायला लागलाय.
गली गेला कोण मला आईस्क्रीम कोणी मला आईस्क्रीम मग
बस तुम्हाला दोघांना तुम्हाला दोघांना तुला घे की.
माझ्या डॅडी नाही आहेत.
हो हो हो
डॅडी झाला.
सईचं बघू ना खरं तर. ए हा मला वाटलं दोन दोन दे डॅडींना.
डॅडींना मी देत. हा काय झाला?
तुला काय Kurkure येतलं की तुला.
Thank you.
हा, एक एक.
हा आणि आहे
Sangam
उजनी उजनीचं पाणी आहे.
संगम उजनीचं पाणी आहे का?
हम्म.
नाही का?
ते
हा संगम मागचं आहे.
हे भीमा आणि हे उजनीचं मागे गेलं तिथं.
होय.
हा, ते वेगळंच काहीतरी.
हेच परत तिकडं
हे नीरा
बघ पाणी राहणार.
चंद्रभागेला जाता ना निरा का?
नीराच आहे आणि नीरा. हम्म
हा लय का.
नरसिंगपूर.
हो.
उन्हाळ्यात पाणी बघितलं तरी छान मस्त थंड वाटतं.
बघ आणि इकडं आपण टाकू टाकू.
नाही किंडर जॉय तसलं काही नाही से नाही से किंडर जॉय नाही इकडे.
जेम्स घ्यायचा का?
सही आपण माई आबाला खायला. अरे
अरे मी चालली बाबांकडे गेलो.
अग्रहण त्यात घेतले, चला त्यात घेतले चला.
ते कुठे गेले?
अरे जेम्स हे ते त्यांनी विकायला नाही ठेवलं रानू, हे ते विकायला नाही ठेवलं ते.
ते का खाली होय.
हो मग.
असणार.
आणि पाणी बघा की आता उन्हाळ्यात एवढ्या कुठपर्यंत पाणी आहे.
नदीच्या कडेला आहे ना विहीर असे
होय
हा हा.
छान बांधले चौकोनी ह्याच्यात.
पायऱ्या केल्या ना.
कुठे काय
आता दीदीच्या घराकडं अकलूजला जाता जाताच नाही जाता जातानाच ना मध्येच नरसिंहपूर आहे है ना, नरसिंहपूर.
नर्सिंग फुल नर्सिंग.
तर तिथं चाललेलं दर्शनासाठी. अचानकच ठरलं खरं तर जायचं, म्हणजे असं काही डोक्यात वगैरे नव्हतं, पण अचानकच सगळ्यांच्या बोलण्या बोलण्यातून ते ठरलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता दर्शनासाठी चाललेलं आहे. तुम्हालाही दाखवते, मंदिर खूप छान आहे. ह्याच्या अगोदर आहे ना लग्नाच्या आधी मी एकदा आलते, माझी शांती करायची होती त्यावेळेस मम्मी पप्पांनी आणलं होतं आणि त्यावेळेस तर माझ्या लक्षात आहे. छान मंदिर आहे, तुम्हाला सगळ्यांनाही दाखवते.
काम चालू होतं.
पूल छान आहे, पायऱ्या उतरायला छान केलं त्यांनी.
हा.
पाणी वरती हे काय हो?
हा खरंच काय
वायऱ्या गेल्या ग तेव्हा, पायऱ्या
काही क्रिया वगैरे होत असतील ना तिथं, त्याच्यामुळे मग ते.
हम्म.
हो.
हे हो इकडे हो.
हम्म
हो काय, आपण तिकडून आलो होतो.
तू नव्हती आली इकडं.
हे हो इकडे पायऱ्या पण हो.
थांबवलं.
अगं, आपण तिकडच्या लोळणे आता आलोय.
हा, बरोबर आहे. त्या रोडने आली.
किती छान फुल केलं.
पाणी थांबवलं इकडं.
पूल चांगला केला बरं. पाणी बघ ना हे अडवलं हो, इथे बी मध्येच पाणी आहे.
डावीकडं थांबवलंय तिकडं, दार बंद केले.
बंधारा आहे.
ठीक आहे, दारं बंद केली.
आपण इकडनं चालतो.
हो,
हम्म.
सही बोलत आहे. <laughs>
जायचं का स्विमिंग पूल मध्ये?
काय स्विमिंग पूल मध्ये?
ए, मला नाही येत असलं.
स्विमिंग पूल.
मंदिराचा परिसर.
खूप खोल असेल.
हम्म कमान.
तर ब्राह्मण
लय बामण हाका मारतो.
नाही असते गावाला भरपूर लय गाळे.
जायचं का? नाही जायचं का?
काय वर्क काय स्टार धन्वंतरी.
मम्मा, आपण पायऱ्यांवरनं पण खाली जाऊ पाण्यात.
बर बर.
आणि मला पाण्याला हात बंद आणि मला पाण्याला हात बंद लावायचं.
श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर.
ए मछली चावते.
हा
जाऊ पुढं.
आपण जाऊ, चला राणू चल.
तू माहिती तरी का हे मंदिर?
काय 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 म्हणलेस?
हा, तू माहिती आली का हे मंदिर?
बोल ना.
आता काय नाही घ्यायचं, चल पुढं.
म्हटलं अचानक का होईना देवाला आलोय, रिकाम्या हातानं कसं जावं म्हणून ओटी आणि नारळ वगैरे सगळं घेतलेलं आहे. छान मस्त मंदिर आहे. लक्ष्मी आणि नरसिंह असं दोघांचंही आहे. राणाला नीट चालव ना. हो हो येतील म्हणलं, सावलीत जाऊन थांबावं. अरे वा, पाय नाही द्यायचा. हा बरोबर आहे, याच्यावर कोणीच नाही पाय द्यायचा. हात टेकू नका. मग पायऱ्या चांगल्या खड्या पायऱ्या.
जमतात का पायर? घाम निघतोय का?
हो काय पप्पा त्याला नका धरू, पण तुम्ही व्यवस्थित चाला.
चपला इथं सोड आता.
हा.
ते आधी नको म्हणत होते.
म्हणजे नाही का आतमध्ये जावा सावलीत.
चपला इथं सोड आता.
Thank you.
राणा, तुला घेतला का? ए, चला.
लाडू भेटला.
लाडू लाडू हे खाल्लं.
हो. आम्ही जेव्हा आलतो ना तेव्हा हे एवढं नव्हतं आणि आता जे असं वातावरण दिसतंय की नाही तसं नव्हतं.
हं. लय फरक आहे, लय फरक आहे. हं.
आणि खूप छान मस्त असं हे सगळं जे दिसतंय ना लाकडी वगैरे ते सगळं
हा,
सगळं नवीन आहे.
आता.
त्यांनी परत केले तयार.
रानू खांबा नाही, हत्ती आहे.
बसायचं का हत्तीवरती?
बस ना, नाही गरम आहे.
<laughs> हे कसं गरम आहे दोन्ही पण.
चला संपूर्ण मंदिर बघून या. अं, नरसिंह यांचं दर्शन झालं, आता लक्ष्मीचं दर्शन घ्यायला आलो.
तुझा काय विधी केला त्याचा फरक पडला का?
<laughs> पप्पा मम्मींनाच विचारा.
<laughs> होय का? <laughs> बरं, आपण बाहेर गेल्यानंतर विचारू. आपलंय चांगलंच.
खाली पाण्याकडे जायचं का?
नकोच आहे तिकडं, नको.
जायचं जायचं इकडून जायचं पण
हा, जाऊया.
कसंही पाय होत्या सही. चटके
बापरे, ह्यांनी गोळा का केला असेल हे?
चटके बसले चांगलं.
हे खूप गरम होत ते दगड आहेत ते.
चटके बसलं.
रानू.
कुठं जायचं?
हा.
कुठं आलतो आपण?
हा, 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 विहीर तो त्यातला त्याने काहीतरी डुबलंय.
विहीर आहे त्यात, विहीर विहीर आहे तिथं.
विहीर आहे ती?
हा
आई आई घातली.
किती भारी चालू होतं.
बरोबर आहे. तुला मी सांगितलं होतं की नाही?
तुम्ही शांती केली पोरीची, त्यात फरक पडला का?
हा हा तिला होय फरक पडला की.
हा पडला का फरक?
लग्न महिन्यात दीड महिन्यात तर लग्न जमलं.
होय का?
ए रानू, थांब थांब थांब.
हा हे थांबतात हे थांबतात.
मम्मा चल ना गं, झालं बघायला.
अगं ते नाही का गोसाई सापडगावचे,
होय म्हणजे हा
हा शांतीचा फायदा झाला होणार.
त्यांनी तुला पूजा नव्हती.
शांतीचा फायदा झाला, ह्यांच्या घरात अशांती निर्माण झाली.
डॅडी तिकडे पाणी
नाही म्हणजे
हम्म.
बघायला चला ना.
सहजासहजीच आलो बरं का, पण इतकं भारी वाटलं ना आतमध्ये, खूप छान. आणि आम्ही कशाच्या मोक्यावर आलोय ते आम्हाला समजलं नाही, पण कुठल्या तरी चांगल्या योगावर आलोय.
काहीतरी कार्यक्रम चालू आहे. हा काहीतरी चालू आहे चांगलं.
किती रान होतं.
डॅडी चला ना, पायऱ्यांनी खाली जाऊ.
जाऊ की चला.
रानू थांब, काव पाहिजे पप्पा.
साईड थांब, पुढे जाऊ लागले.
तो रानू त्या विहिरीत बघ कावळे पाणी कसे पितेत.
नाही तिथलं प्यायला येणार त्यांना <laughs> विहिरीतलं विहिरीत. चलायचं राणा.
चला
छान वाटलं का तुला?
थोडस खाली चला ना,
आवडलं?
आवडलं का राणा?
थोडस खाली चला ना.
नकोच
हे नको ऊन आहे
नको
आहे, नको नको
आता.
उन्हाचं नको आता, परत येताना येऊ सई.
हा
नको,
चला
हा ना, या कसं आहे
चला
नाही येणार ना माझ्यासोबत.
थोडस.
बरं, माझ्यासोबत नको येऊ.
मग अकलूच्या काकांना घेऊन ये इकडं आता.
हा म्हणतील का?
चला आता
चला, छान होतं मंदिर, छान होतं वातावरण, इतकं गार मस्त थंड होतं. आ, कोणीतरी सांगितलं असतं ना इथं इथंच बसा तर इथंच बसलो असतो. <laughs> चला आजचा ब्लॉग इथंच संपवतो.
मी नरसिंह मंदिर.
आजचा ब्लॉग आणखीन पुढे कंटिन्यू झाला असता, पण तुम्हाला एकाच दिवसाचा इतका मोठा ब्लॉग बघायला थोडासा कंटाळावाना वाटेल. प्रत्येकाला आपापली कामं असतात, आमचे ब्लॉग बघण्याव्यतिरिक्त सुद्धा. तर त्याच्यामुळे हा ब्लॉग इथं संपवते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आता तुम्हाला दीदीच्या घरी गेल्यानंतरच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी दिसतील. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात.
त्यांच्या घरी गेल्यापासूनच
बाय. हो बाबा, त्यांच्या घरी गेल्यापासून पुढं मग काय होतंय काय नाही
बाय. आम्ही जाऊ का? थांबतो इथंच.
थांबतो तो इथं. चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.